हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या उत्तम आरोग्यासाठी दररोज एक चमचा तरी तूप खावं असं म्हटलं जातं. आज आपण बनवणार आहोत शुद्ध, सात्विक, सुगंधित, रवाळ, दाणेदार, कणीदार असं साजूक तूप. तूप बनवण्याची पहिली टिप्स म्हणजे ज्या दिवशी आपल्याला तूप बनवायचं आहे त्या दिवशी ज्या भांड्यामध्ये आपण साय साठवलेली आहे ते भांडं 4 ते 5 तासासाठी तरी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे आतील साय ही व्यवस्थित फर्मंट होते आणि आपलं लोणीसुद्धा जास्त निघतं आणि लवकर निघतं. लोणी आपण रवीने घुसळूनही काढू शकतो किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवूनही काढू शकतो. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं वापरून लोणी काढणार आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे थंडगार पाणी. थंड पाण्यामुळे लोण्याचा गोळा हा लवकर तयार होतो. त्यानंतरची पुढची टिप्स म्हणजे मिक्सरमध्ये लोणी काढताना आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत लोणी काढायचं आहे. अगदी मिनिटभरामध्येच आपलं लोणी निघतं. अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करत लोणी काढल्यामुळे लोणी जास्त प्रमाणामध्ये आणि लवकर निघतं. या ठिकाणी पाहू शकता मिक्सरमध्ये मी सुरुवातीला जेवढी साय घेतली होती जवळपास तेवढंच लोणी निघालेलं आहे. अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या टिप्स जरी फॉलो केल्या तरी आपलं लोणी ही लवकर तर निघतंच, पण त्यासोबत ते जास्त प्रमाणामध्ये निघतं आणि आपलं तूपसुद्धा मग जास्त तयार होतं. सगळं लोणी एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेली जी साय आहे ती आपण फिरवून घेऊया. थोडंसं थंड पाणी घालून मिक्सर चालू बंद करत अगदी अर्ध्या मिनिटामध्ये आपलं लोणी आहे ते निघालेलं आहे. जे आपण लोणी सेपरेट करून घेतलेलं आहे ते आपल्याला हाताने दाबून दाबून त्यातील जो ताकाचा पाण्याचा अंश आहे तो असा सेपरेट करून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा हाताने दाबलं की आपला लोण्यातील बऱ्यापैकी ताकाचा पाण्याचा अंश हा निघून जातो. हे ताकसुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नाही. तुम्ही याची कढी करू शकता किंवा हे झाडांना देऊ शकता. झाडांसाठी सुद्धा हे खूप पोषक आहे. या ठिकाणी लोणी मी थंड पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेणार आहे. त्यामुळे लोण्याला जर आंबट कुबट वास असेल तर तो निघून जातो. त्याचप्रमाणे ताकाचा अंशसुद्धा राहिलेला असेल तो निघून जातो. बरेच जण साय ही खूप दिवस साठवतात, त्यामुळे सुद्धा लोण्याला वास येतो. तो वाससुद्धा अशा प्रकारे लोणी धुतल्यामुळे निघून जातो. अशा प्रकारे आपला पांढरा शुभ्र मस्त असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर लोणी आपल्याला कडवून घ्यायचं आहे, म्हणजेच तूप बनवून घ्यायचं आहे. या ठिकाणी लोणी कडवण्यासाठी आपल्याला जाड तळाची आणि मोठ्या साईजची कढई किंवा पातेलं वापरायचं आहे. मोठ्या साईजचं भांडं वापरल्यामुळं आपलं लोणी आहे ते उतू जात नाही. या ठिकाणी आता आपला लोण्याचा गोळा आहे तो हळूहळू वितळायला लागलेला आहे. तूप बनवताना आपल्याला चमच्याच्या साहाय्याने जे लोणी आहे ते कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे जी बेरी आहे ती कढईच्या तळाला किंवा साईडला चिटकणार नाही. अशा पद्धतीने चमच्याने आपण ती बेरी आहे ती काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपली कढईसुद्धा स्वच्छ राहते आणि तूपसुद्धा मग आपलं जास्त प्रमाणामध्ये तयार होतं.
ताकाचा अंश जर आपल्या लोण्यामध्ये कमी असेल तर आपलं जे तूप आहे ते अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार होतं. आणि या ठिकाणी मी शेवटी तुपामध्ये घालत आहे तुळशीची पाने. तुळशीच्या पानामुळे आपल्या तुपाला सुवास तर छान येतोच, पण त्याचबरोबर तूप हे शुद्ध आणि सात्विक होते. या ठिकाणी पाहू शकता आपलं साजूक असं शुद्ध तूप तयार झालेलं आहे. बेरीचा रंग तुम्हाला दाखवते. बेरीचा रंग असा चहा पावडरसारखा आलेला आहे, डार्क ब्राऊन कलर. अशा पद्धतीने जर बेरीचा रंग आला तर आपलं तूपसुद्धा परफेक्ट तयार झालं असं समजायचं. तूप आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही काचेची बरणी वापरू शकता किंवा स्टीलच्या डब्यामध्ये तूप भरून ठेवू शकता. ही माझी नेहमीची तूप गाळायची गाळणी आहे, त्याच्या साहाय्याने मी तूप गाळत आहे. आणि या ठिकाणी आता शेवटची टिप्स ती म्हणजे आपलं तूप आहे ते रवाळ, दाणेदार, कणीदार होण्यासाठी काय करायचं, तर हे जे तूप आहे ते पूर्णतः थंड व्हायच्या आत म्हणजे थोडंसं गरम असतानाच आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे तूप गरम असतानाच यावरती पॅक झाकण लावायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप गरम असताना त्यावरती पॅक झाकण लावून ठेवल्यामुळे आपलं तूप आहे ते रवाळ, दाणेदार, कणीदार होते, त्याला खूप छान टेक्स्चर येतं. यानंतर आता मी तुम्हाला सकाळपर्यंत हे तूप पूर्णतः थंड होईल त्यानंतर बरणी उघडून दाखवते. आणि पाहू शकता आपलं तूप आहे ते पूर्ण थंड झाल्यानंतर त्याला अतिशय सुंदर रंग आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता रवाळ असा आलेला आहे. सुवाससुद्धा खूप छान आलेला आहे तुपाला. अतिशय सुवासित, रवाळ, दाणेदार, कणीदार असं आपलं तूप हे तयार झालेलं आहे आणि त्यासोबतच ते शुद्ध आणि सात्विकसुद्धा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.